हाय मित्रांनो, तर बघा हा वेल कशाचा आहे. हा ह्या वेलाला कोणते फळ येते? तुमच्या इकडे उगते का हा वेल? हा पहाडी भागातच उगते. तर बघा या वेलाचे मी फळं तोडणार आहे. तर बघा हे फळ कशाचं आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर याची आता आम्ही भाजी बनवणार संध्याकाळी. कोण कोण खाते याची भाजी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार. तर बघा या वेलाला आता भरपूर हे फळं आहेत, मी तोडणार आहे. बोलू
हाय मित्रांनो, आज आम्ही आहे शेतात आले. बघा हे फळ.
हे माझी आजी फळं तोडत आहे.
हे माझी आजी फळ तोडत आहे. हे बघा,
हे कशाचं फळ आहे?
हे कशाचं फळ आहे?
या फळाला
कमेंटले नक्की सांगा तुम्ही.
लाईक करा, सबस्क्राईबर करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्रायबर करा, सबस्क्रायबर. हे बघा, तर आजी आता तोडत आहे.
हे बघा, आता आजी फळ तोडत आहे. हे बघा, आजी माझ्या हाती किती मोठे फळ दिले. फळ. हाय मित्रांनो, इकडे येणार आहे. हाय मित्रांनो,
खूप सारे वेलाला फळं धरलेले आहे.
खूप सारे वेलाले फळं धरत आहेत. हे गेले दादा परत. बघा, मी पण आजीची मदत करायला लागत आहे. पहा किती मोठे आहेत कटोरे. फळं.
या फळाचं नाव काय आहे?
ह्या फळाचं नाव काय
या फळाचं नाव काय आहे?
या फळाला कोणतं फळ म्हणतात?
ह्या फळाला कोणचं फळ म्हणतात?
ह्या फळाला फळ म्हणतात?
तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा तुम्ही.
हे कोणचं कुठं आहे?
अरे रे तो.
हे बघा, आता इतके मोठे झालेले आहेत.